मेळघाटात akola उर्जित फाउंडेशन आणि 25 युथ मल्टीपर्पज फाउंडेशन तर्फे 120 विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप. 25 युथ फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 47व्या maleghat शिबिराच्या निमित्ताने मेळघाटातील पोटीलावा जिल्हा परिषद शाळेत पहिले ते आठवीच्या विद्यार्थ्यांना 120 छत्रींचे वाटप करण्यात आले. 25 युथ फाउंडेशन ही संस्था मागील अनेक वर्षांपासून मेळघाटात सामाजिक कार्यासाठी कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून विविध भागातील तरुणांना समाजकार्यासाठी प्रेरित केले जाते. तरुणांना राजकीय सामाजिक बाबींची जाणीव करून दिली जाते. निसर्ग भ्रमंती, आदिवासी संस्कृतीची ओळख, पक्षी निरीक्षण व तज्ज्ञांचे मार्गदर्शन यासारखे उपक्रम होतात. maleghat येथील ग्राम ज्ञानपीठ कोठा येथे 47वे शिबिर 12 ते 16 जुलै दरम्यान पार पडले. शिबिरात महाराष्ट्रभरातील 25 तरुण तर छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमधील सुद्धा विद्यार्थी सहभागी झाले होते. या शिबिराला आर्थिक मदत करण्याचे काम akola येथील उर्जित फाउंडेशनने केले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी 25 युथ फाउंडेशनच्या टीमने सहकार्य केले.